दुपारचा टायमिंगचं कसं असतं माहितीये का आमच्यात बघा.
जे इथं झोपायचं खाली जा.
आहे का?
स्वरा नको, उन्हात पाय पोळतो तर लय संध्याकाळचं.
आता कसं आहे माहितीये का, आता 8 दिवस बंद आहे ना सगळं, आता नुसता आराम करायचा आहे का नाही?
चला जेवाय.
तो का चला जेवाय, लगेच चला जेवाय.
जीव झोपू देवायचं कसं.
कसं काय ग तुझं, कसं काय व्हायचं ग बाय?
मला
तू कधी न झोपणारी दुपारच्या टायमिंगला आज मला जागा गावली. हा.
मला होतंय कसं तरी.
काय होतंय
हो ना, दम निघणार गरमीनं ह्या काय होतंय ते कसं तरी.
नक्की काय होतंय तुला? काय ग होतंय तुला, सांग की मला.
चला जीव आणि मी झोपणार आहे आता.
अगं तुला होतंय काय सांग की मला, तुझं दर्द थोडं घेईल मी मला वाटून.
कशाच घेणार आहे तुम्ही?
आता करतोय की लाग मदत तुला कशात ना कशात रे. कोथिंबीर चीर, आता मग अशी भाजी बनवतो सगळं मी नीट करू लागितलं.
असू दे, चला जेवाय.
अगं जेवायचं आहे की भूक लागली होय?
मला नाही लागली भूक.
बा लागली होय?
तुम्हालाच मला आली पण तुम्हाला लागली. जेवून झोपायचंय मला, एक तर चक्कर आल्यावानी होतं या.
हा मी तीच म्हणतोय काय नक्की तुला होतंय बाळा. बर हे खायचंय का कलिंगड?
कोणाला काय? कलिंगड तर जेवायचं टायमिंग, कलिंगड खायचं थोड्या वेळानं खायचं कलिंगड.
अगं तुझ्यासाठी मी खास पनीर आणलं होतं लागा.
चला की काय केली की आता पनीरची भाजी मग.
ओके, पण तुझ्यासाठी आणलं होतं मी ती.
मग काय तुम्ही खाणारच नाही का?
आता बैल का तुझ्या दादा खाणार की दोन घास लागा?
हा मग.
हा तुला आता माहिती आहे लागा मी मटण खात नाही, तू अंड्या खाती, पण तुला अंडी बी खायची नाही.
पनीर खाल्ल्याला चांगला. हा.
मग ते आता महादेवाचं
आता वय 10 दिवस आता काय करते ते का आपण?
ती बी तू पाळलं होई.
मग काय तर.
मी आता म्हणलं तुला पाळायला नाही पाहिजे.
कशाला 10 दिवसांनी पण.
काय काय पाळशील तू ग?
काय नाही पळत मी, तेवढंच पळते 10 दिवस. श्रावण 10 दिवस.
खा जीवाला दोन दोन अंड्या ती कोंबड्याची मिळते ते तू खा.
आता 10 दिवसानं असं काय होणार आहे, परत खायचीच आहे ती की. हा महादेवाच कशाला, महादेवा धार असते, खात नाही ती, कावड चढलेली असती.
पण डॉक्टरांनी तुला भाजी कुठली खरं खायला सांगितली?
पनीर.
मी आणली का नाही? पालेभाजी खाय सांगितली.
पनीर खाती, परत मग बीट खाती,
आणखीन
दही खाती,
ताक रशी ताक ही खाती काय कढी खाती या फळं खाती.
ताक कढी खाती, फळं खाती, कलिंगड, खजूर.
रक्त का कमी मग? रक्त का कमी?
खजुरानं रक्त हे होतं. आता खारी खोबरं खायचं, खारी खोबरं खाल्लं की मग व्हायचं.
राहिलेलं 2-3 महिने, 3 महिने ती कसं आहे काटकसरीने चांगलं काढ.
हम्म.
3 महिने तेवढं
चला.
काढशील ना 3 महिने?
चला जीव जेवायला झोपू द्या, कलंडू द्या.
तू खरं सांगू तुला, तू अख्ख्या ह्या वर्षात तू पर झोप मला काढली अजून दिसली नाही बरं का. तू हा आजार पडली तर झोपायची बरं का, पण त्याच्यावर आजच दिसली मला तू.
आता काय,
ती बी सगळं बंद आहे
आता काय करायचंच नाही ना 10 दिवस.
आणि ती बी आपल्या दरवाजाला ऊस दिलंय आणि झोपली आहे. दरवाजा कधी नाही ऊस देते का दरवाजाला कधी?
गरमी आहे. दरवाजाच्या आतमध्ये आहे उशी.
काय बोलती किती बोलती चांगलं.
काय बोलते? आज का तुम्हाला का गोडीत बोललं तर तसलं, नाही गोडीत बोललं तर तसलं.
आमचं आमचं बीड मोडलंय बरं का.
फळकट मोडलंय.
काय करतास?
तुम्हाला कसंही बोला.
आणलं हिनी बीड, येताना घेऊन आली.
काय मी घेऊन आले
दुसरं दुसरं पोरग जन्माच्या ती मोडलं.
तुम्हाला घ्यायला आहे ना वय?
मी घेणारच की.
आणि मग भारी घ्या, नाही तिकडं सोन्याचं घ्या, काय करायचं आम्हाला?
मी भारीच घेणार आहे. मी चांदीच घेणार आहे.
चांदीचं घ्या नाही तर रुपयाचं घ्या.
चांदीच घेतलंय, तू पुसून पिसून ठेवशील का चकाचक? काय नाही ठेवणार?
त्याला काय पुसायचं असतं?
चांदीचं का?
चांदीचं घ्या तर किती पैसे लागतात?
मग पुसून ठेवशील का ना तू?
ठेवणार की चांदी आहे म्हणल्यावर काय.
त्याला वेल्डिंग केलं.
तुम्हाला कळतंय का करावं नीट म्हणून?
फळकट मोडून टाकले.
नाही, फळकट काय नुसतं बसवलं तर चालतंय. फर्निचर वर आणून टाकलं तर का बेड हाय असं चांगलंच हाय. तुम्हाला टायमिंग आहे का?
अरे इथं भुका लागली ती पोटात, उशीर जरा कावळा वराडतो तोय तो आहे का?
बुलेटचा आवाज आणि कावळा आहे तुम्हाला.
काय बोलती या?
बुलेट वाजते रस्त्यानं आणि म्हणतोय कावळ. मग माणसं बी गंडावतं काय?
पोटात वराडत ग.
कुठं पोटावर रस्त्यानं बुलेटचा आवाज येतो?
तुझ्या पोटात काय वराडतंय?
माझ्या काय ओरडत नाही.
काय तर वराडतंय की तो काव काव करतय. भूक लागली म्हणतय ती.
त्याला नाही भूक लागत, ते फुगय बसले.
<laughs>
कलिंगड खाल्लंय, त्याला कशाला भुका लागते ते.
कस काय बर?
कलिंगड खाऊन बसली होती.
ती कस काय कलिंगड खाल्लं त्यांनी?
मी खाल्ले त्याला जातो मनानच.
काय म्हणतोय आता मग? उड्या मारतय का? बरं चला की.
चला.
आणा इथंच जेवायला.
चला की आणू लागा.
लेपड उचल. आला का? किती माणसाला ताप देशील तू ग? किती ताप देशील?
मला वाटतं ना बाया उठ काय
प्रत्येक गोष्टीला मला म्हणायचं चला चला का म्हणजे काय करा, अजून काय करायचं मी सांगतो.
झालं थोडा दिवस परत कोण म्हणणार नाही, करणार बी नाही. आता एक माणसाचा जीव अडकलाय म्हणून कलवा करायचा.
तसं नाही ग. अगं हो की, पण कुठवर मला ताप देणार?
काय आहे ताप? ह्यात कसला ताप आहे? जेवायचंय म्हणल्यावर
बरं चल, आणू लागतो, चल लेपट काढ.
परत इथंच ठेवायचं गुंडळून. परत झोपायचंय मला जेवल्यावर.
चला बाबा, भुका लागली ती. अगं असं ठेवायचं वय.
मला झोपायचंय ना परत.
बरं आणा, हा आणा. तसं काय करते? <laughs> त्याला हाणती काय? टम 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 करती त्याला वय. अयो, आताच आता जेवढं दम देती या.
त्याला दहशत आता झालाय.
मग मग मी आहे त्या जोडीला. लय अवघड आहे.
या सर्वांनी आज आमच्यात काय बनवलंय बघा, मस्त असं गरम आहे भाजी.
तिथेच ठेव.
आयला लय गरम आहे.
या बया, खा दोन घास.
खा बाया गो दोन घास. या बाया, खा बाया दोन घास. चला हो का, भाजी तरी झाली आहे. नवीन मसाल्याची बनवली आहे. मला लय आवडती भाजी. वासली भारी तुझी. मस्त.
बनवली.
वाह वाह, क्या बात है. आज कारभारण्याची आजची भाजी. स्वरा, चला ये बाय जेवायला.
सोडा.
तो का बघ काय काय आणले माझ्यासाठी. कांदा, टमाटो.
टमाटर राहिले की आणू टमाटर?
नको बुवा, आण आण.
खाणार असेल तर आणते, तर तेवढी भाजी होईल.
नाही तर राहून दे मग. तुला खायला होईल. अगं तू खा बीट, टोमॅटो.
बीट तर काय खाते की बया, अजून जायचं 4 वाजता आणायला.
काय?
बीट.
कुठं आहे बीट?
खालच्या रानात.
आले उगून होय?
ऊसात हो.
लगेच आलं.
आता खायला ती की अशी मोठी मोठी झाली.
ह्यांनी लावलेली होय?
हो.
बर बर बर.
काय करायला आणायचं?
ताटली.
आणली की. आळू वडी खायची का?
हो, खाणार की.
आळूची वडी, आळूची वडी खायची वडी.
हो, खाणार की. तो दिल्यावर काय काय झालं खायला का? तू काय देशील? 20 दिलं तर 20 खाणार मी.
असं कोणच खात नाही विष.
हा, बघू आळूच्या वड्या कशा केलते, कोणी केलते.
कसे केले ते?
टेस्ट बघू ग. आज वाढपा आलंय म्हणल्यावर टेन्शन लगेच नाही. काय का आळूच्या वड्या दोन तीनच आहे त्या. वाढपं फिरलंय तेवढं.
कशा आहे पनीरची भाजी या का?
बघा, गटमुट आहे का नाही? कशी काय केलं, एकच नंबर आहे. या जेवाय सगळेजण आता. आहे का नाही ग? लय गटमुट केलंय. दुकानात बी अशीच भाजी असती. आम्ही डिश घेत नाही बरं का.
आणि हे जे हे काय गाठी मसाला वापरून केली आहे का मस्त अशी.
हा, तुला नाही घेणार होय?
नाही, माझा उपास आहे.
या जेवाय भाऊ, मी तर जेवतो. हिला जीव अगर ना जीव आहे का नाही?
हो.
काय म्हणली?
काय नाही, जेवा म्हणलं. पनीरची भाजी कशी मस्त झाली, अशी घटमुट. या सर्वांनी जेवायला का.
होय का? या आता मी बी जेवाय बसतो हो का. मला दिलं या तर मी जेवाय या.
जेवायला या.
स्वरांचे कुठे गेले काय नाही.
आळूची वडे कोणाला खायची?
मी आता इकडे बसतो म्हणजे बाहेर लक्ष राहील तुझं तरी.
दिसतंय की म्हणून तर इकडे सरली.
म्हणून म्हणलं अजून इकडं सर, तुझं लक्ष असतं. तुझं नजर लय कडक आहे गो.
हो, तुमची काय वेगळी आहे काय?
कशी काय ग, कवळ्यासारखीच नजर तुझी आहे या.
तुमची कसली आहे?
हा.
तुमची नाही का कावळ्यागत?
नाही ना. मग वडीन बिडीन काय नादच खोळा. कांदा देते मला वय?
कांदा देऊ की.
दिला का?
टमाटर दे.
कांदा.
दिकांत्यात तस लगा वडी.
ते हा, देऊ होय वडी.
देखी एक वडी त्यात बघ कशी झाली या. अगं असं आईला लय डेंजर आज जेवण आहे का नाही ग?
मग काय.
हा. या जेवण करायला.
वरची झाली.
मटणाच्या वरची भाजी झाली हो का? काय मटणाला खायचं या?
हॉटेलच्या
हे हॉटेलच्या वरची.
हॉटेलमध्ये अशी नसते भाजी.
घटमुट झाली आता संध्याकाळी ह्याच्यावर तू.
संध्याकाळी भाजी खायची.
काय माहितीये का, ही भाजी चपातीला लागत नाही, त्यामुळे भाजी शिल्लक राहते आम्हाला माहिती आहे. आणि मी ह्याला रात्री म्हणलं कर, कारण हिने रात्री नाही केली म्हटलं सकाळी खाता येते भाजी, संध्याकाळी सकाळी चांगली.
बरं रात्री केली ना, रात्री आलता पाऊस.
कुठं कुठं पाऊस पडला सांगा कमेंट करून, हा का नाही?
आमच्याकडे झाला बाया पाऊस, लय नाही थोडासा शितोडा.
बया बया बया, आता तू म्हणण्याची बाई स्वरा म्हणती बाई बाई. कांदा खाती काय? कांदा खाऊ नाही गर्भवती स्त्रीनी.
कांदा खाल्ल्यावर चांगला असतो रक्ताला.
अगं गर्भवती स्त्रीने कांदा खायचा नसतो.
कोण म्हणलं?
मी म्हणतोय. तर डॉक्टरने सांगितलं का तुला?
हम्म.
मग डॉक्टर मला बोला.
नाही, तुम्ही डॉक्टर बना. काय भारी भाजी झाली.
स्वरा इकडे का मिठाच कुठं लई.
नाही मीठ लागत.
लागतंय लागत तुला.
तसं नाही लागत.
येते वेळात. मला पाणी बी देत नाही. तिलाच बोलावं लागेल.
मी बोलवाय जेवा.
बरं जेवाय तर बोलव.
या सर्वांनी जेवायला दुपार. स्वराला बोलवू का?
बोलव की.
ती नाही जेवा, झोपली. झोपा.
या दुपार स्पेशल जेवायला. कुणा कोणाला पनीरची भाजी आवडती आणि तुमच्याकडे पाऊस पडला का ती बी सांगा. आमच्या रात्री पाऊस झाला जिम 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 जिम.
तोंडातलं काढ. काय घातलं काय? हा बघ कशाची बे.
टाकून दे, टाकून दे.
पोटात.
टोकन टाकून दे. ये पनीरची भाजी खायचं ये. तिखट आहे.
नाही तिखट, ये.
हं. घरात जा आणि एक तांबरान जा, तांबरान पप्पाला आपल्या जा काय जा बाई.
राहू दे, नाही ते आणायची.
बस खाली.
जेव माझी संगती.
बस जेवायला बस.
खाते का पनीरची भाजी देऊ का? बस खाली.
तिथे टोपली घे, इकडे इकडे घे, पाय पडत तिचा. तो कांदाच घेता पण ही ती भांड्या ती पुढे तिला.
बस खाली.
खा म्हणाव तिला काय खायचं ते, कांदा खा.
तुम्ही जेवा.